हा माझा पहिला आयुष्यातला दिवस आहे तेव्हा राखी मला खूप छान वाटलं. Thank you, धन्यवाद.
आज म्हणजे रुग्णालयामध्ये अं, तुम्ही पहिल्यांदा राखी बांधली असं आम्ही ऐकत होतो, काय सांगाल ताई?
हो, म्हणजे म्हणजे असा आयुष्यातला पहिला दिवस आहे माझा, खूप आनंदाचा आणि आठवणीतला आहे. हा, खूप छान अनुभव आला मला.
ते काहीच इंसानियत ये दुनिया में है, क्या बोलेंगे आप?
इंसानियत ही बोला गया
पुढे घे, पुढे घे ना.
इसी इंसानियत ही बोला जाना
थोड़ा आवाज
आवाज नहीं निकलना, तबीयत खराब.
नहीं नहीं, अच्छे हो जाएंगे आप, जल्दी अच्छे हो जाएंगे चाची. अच्छा लगा ना आपको?
अच्छे अच्छे लगा. अल्लाह सबको मिलजुल के रखे और अच्छा रखे, सबको खुशहाली दे मालिक, सबको अमन दे, सबको सुकून दे, छोटे बड़े सबको अच्छा रखे.
चालते चालते, असंच फिरवा आता इकडे हॉस्पिटल फिरू सगळं. त्या आईला साडी दिली का? त्या आईला साडी दिली ताई, या तुम्ही तुमच्या हाताने साडी थांबा थांबा, त्या ताईला दिली. या लावा त्या हातात. फोटो घेतला, फोटो घेतला का?
अ, रक्षाबंधन सण आपण सर्वजण जे आहे तर आपल्या घरी आणि आपल्या बहीण भावासोबत नेहमीच साजरा करत असतो. परंतु माणुसकी समूहातर्फे आज जे आहे घाटी रुग्णालय येथील महिला वार्डमध्ये स्वतः जे आहे तर रक्षाबंधनाचा कार्यक्रम सेलिब्रेट करून प्रत्येक महिलेला जे आहे एक एक साडी वाटपाचा कार्यक्रम यामध्ये ठेवलेला आहे. आणि यामधली मोठी माणुसकी अशी दाखवून या पद्धतीचा कार्यक्रमाचं आयोजन सुमित पंडित यांनी केलेले आहे आणि आम्ही सर्व त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सर्व रुग्णांच्या चेहऱ्यावर जे आहेत हास्य दिसून आलेले आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक योगेश जगताप, बेगमपुरा पोलीस ठाणे. आमचे मित्र सुमित पंडित यांचा जो आज जो उपक्रम यांनी राबवला आहे रक्षाबंधनाच्या सणानिमित्त, जे महिला भगिनी आपल्या घाटी रुग्णालयात उपचाराकरता दाखल आहे, यांच्याकरता त्यांनी साडी वाटप ठेवलेलं आहे आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या ठिकाणी मराठवाडा म्हणा, विदर्भ म्हणा, या ग्रामीण भागातून बऱ्याच ठिकाणावरून सामान्य जे पेशंट आहेत, सामान्य परिस्थिती ज्यांची सामान्य आहे, असे बरेचसे रुग्ण येऊन इथे दाखल होत असतात उपचाराकरता. त्यांना बरंच अ, इथे मदत मिळत असते. तर अ, त्या अशा पेशंटकरता आमचे मित्र जे आहेत सुमित पंडित, ते नेहमी उपक्रम राबवत असतात, वेगवेगळे उपक्रम राबवतात. इथे सेवाभावी जे उपक्रम असतात त्यांचे अ, नेहमीच कौतुकास्पद आहेत. आणि या उपक्रमाकरता मी या ठिकाणी बोलवलं तर अ, त्यांनी बोलवल्यामुळं मला वेळ नसताना एक दोन दिवस सोडून मी या ठिकाणी आलेलो आहे. या उपक्रमाला आमचा नेहमीच पाठिंबा असतो. यापुढे आम्ही अ, सतत पाठिंबा देण्याचा आमच्या पर्यंत जेवढं होईल, शक्य होईल तेवढा प्रयत्न करत आहोत. त्याला त्याच्या उपक्रमाला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा मी त्याचा आभार मानतो या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल. धन्यवाद.
धागा शौर्य का राखी अभिमान की या उपक्रमाअंतर्गत माणुसकी रुग्णसेवा समूहाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे हे आठवं वर्ष आहे. आपण घरी सण साजरे करतो, वेगवेगळे त्योहार साजरे करतो, परंतु आज बेडवरती जे पेशंट आहेत, घाटी रुग्णालयामध्ये जे रुग्ण उपचार घेतात त्यांच्यासाठी कुठंतरी रक्षाबंधन साजरा व्हावा या हेतूने हा उपक्रम आम्ही गेल्या आठ वर्षापासून राबवित आहोत. यातून आनंद मिळतो आणि समाधान मिळतं. जे रुग्णांच्या चेहऱ्यावर आमचे चार्ली चॅम्पियन श्री सोमनाथ सोगावणे सर हे आपल्या मूक अभिनयातून रुग्णांना हसवण्याचा प्रयत्न करतात आणि यात खरंच खूप छोट मोठा आनंद मिळतो. या कार्यक्रमामध्ये लायन्स क्लब पगारियाजी, लुनियाजी यांनी पण एकशे आठ साडी आम्हाला ऐन वेळेवर आज दिलेली आहे आणि आमच्याकडे एकावन्न साड्या आम्ही समूहातर्फे जमा करून आज घाटी रुग्णालयामध्ये धागा शौर्य का राखी अभिमान की हा उपक्रम आम्ही चालू केलेला आहे. या उपक्रमामध्ये संपूर्ण माणुसकी समूहाच्या त्यांनी सहकार्य केले त्याबद्दल धन्यवाद. आणि रुग्णांच्या चेहऱ्यावर जो आनंद द्विगुणित झाला त्याबद्दल खरंच एक वेगळं समाधान इथे मिळतं. या कार्यक्रमाला उपस्थित पोलीस निरीक्षक श्री प्रवीणा यादव मॅडम यांनी उपस्थिती दर्शवली, त्यांचे देखील मी धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाला खूप छान आणि आगळा वेगळा हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम शासकीय रुग्णालय घाटी येथे साजरा करण्यात येत आहे. माणुसकी रुग्णसेवा समूह समाजसेवक सुमित पंडित, छत्रपती संभाजीनगर.